Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. राज्यभरातील पहिली ते आठवीच्या मुलांसाठी एक राज्य एक गणवेश योजना लागू करण्यात येणार असून त्यासाठीचे आदेश जारी करण्यात आले. मुला मुलींसाठी कोणत्या दिवशी कोणता गणवेश असणार आहे याबाबतची नियमावली जारी करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुला मुलींना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेचा लाभ शासनाच्या वतीनं देण्यात येतोय. त्यासाठी सर्व शाळांमध्ये स्थानिक महिला बचत गटांमार्फत एक समान एक रंगाचे दोन गणवेश उपलब्ध करून देण्यात येणार आहे. एक समान एक रंगाचा दर्जेदार गणवेश शासन स्तरावरून उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. पहिली ते चौथी मुली नियमित गणवेश सोमवार, बुधवार आणि शुक्रवार, आकाशी रंगाच्या बाह्या असलेल्या गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक. स्काउट गाईड गणवेश मंगळवार, गुरुवार, शनिवार, गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. इयत्ता पाचवी मुली नियमित गणवेश सोमवार, बुधवार, शुक्रवार, आकाशी रंगाचा शर्ट, गडद निळ्या रंगाचा स्कर्ट. स्काउट गाईड गणवेश मंगळवार, गुरुवार, शनिवार, गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक. सहावी ते आठवी मुली आणि पहिली ते आठवी मुली उर्दू माध्यम नियमित गणवेश सोमवार, बुधवार, शुक्रवार, आकाशी निळ्या रंगाची कमीज, निळ्या गडद रंगाची सलवार, गडद निळ्या रंगाची ओढणी. स्काउट गाईड गणवेश मंगळवार, गुरुवार, शनिवार, गडद निळ्या रंगाची कमीज, गडद निळ्या रंगाची सलवार, गडद निळ्या रंगाची ओढणी. पहिली ते सातवी मुले नियमित गणवेश सोमवार, बुधवार, शुक्रवार, आकाशी रंगाचा शर्ट, गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. स्काउट गाईड मंगळवार, गुरुवार, शनिवार, स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट, गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. आठवी मुले नियमित गणवेश सोमवार, बुधवार, शुक्रवार, आकाशी रंगाचा शर्ट, गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट. स्काउट गाईड मंगळवार, गुरुवार, शनिवार, स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट आणि गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट. शासन निर्णयात नमूद केलेल्या विद्यार्थ्यांनी सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी नियमित गणवेश धारण करणं आवश्यक राहील. तसेच स्काउट आणि गाईड या विषयाचा गणवेश मंगळवार, गुरुवार, शनिवार या तीन दिवशी विद्यार्थ्यांनी गणवेश परिधान करावा.
स्काउट आणि गाईड विषयाचा गणवेश असलेल्या दिवशी या विषयाच्या तासिका ठेवण्यात येणार आहेत. मोफत गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाची शिलाई महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत करण्यात येत आहे. राज्यातील शाळा पंधरा जून दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहेत. महिला बचत गटामार्फत सद्यस्थितीत नियमित गणवेशाची शिलाई सुरू आहे. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी संख्या लक्षात घेता दुसऱ्या गणवेशाचं कापड शाळा व्यवस्थापन समितीस देण्यात येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.